नरकातला स्वर्ग.
ते पुस्तक जे नाव आहे ना, त्याचं नाव बदलण्याची गरज आहे. त्यांनी म्हटलं आहे नरकातला स्वर्ग, बरोबर आहे. त्या पुस्तकाचं नाव नरकातला राऊत. काय? नरकातला राऊत ठेवायचा. ते त्यांना हेडलाईन बदलण्याकरता मी पत्र लिहिणार आहे. म्हणजे तुमच्या माध्यमातूनही आवाहन करतो मी संजय राऊतांना, ते नाव बदललं पाहिजे, नरकातला राऊत केलं पाहिजे. कारण काय की या पुस्तकामध्ये त्यांनी जे काही गोष्टी माझ्याकडे आल्या आहेत, काही माझ्याकडे त्याचे मुद्दे आले आहेत, त्यामध्ये स्वतःच्या राजकीय अधःपतनाची, म्हणजे स्वतःचे राजकीय अधःपतन कसं असतं याचा लेखाजोखा त्यांनी मांडला. आणि खरं तर किती दिशाहीन व्यक्ती आहे या पुस्तकामध्ये त्याचे उल्लेख आहेत. आणि नैतिक दिवाळखोरीची खरी कहाणी संजय राऊतांनी त्यामध्ये लिहिली आहे. आणि म्हणून त्याला मी म्हटलं की ह्या पुस्तकाचं नाव बदला. खरं तर आपल्याला माहिती आहे, एकेकाळ असा होता, भाजप सेना युती ही देशातली सर्वोत्तम युती आणि या युतीला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केलं. हिंदुत्वाचे आधारावर या महाराष्ट्राला, देशाला दिशा दिली आणि खऱ्या अर्थाने संजय राऊत सारख्या व्यक्तीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराची शिवसेना संपवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या मुद्द्यापासून फारकत घेऊन काँग्रेसच्या दावणीला उद्धव ठाकरेंना बांधण्याचं काम संजय राऊतांनी केलं.